तर संजय गांधी निराधार योजना असो किंवा श्रावण बाळ निवृत्ती योजना असो, या योजनेचे 1500 रुपये तुम्हाला आले किंवा नाही आले, हे तुम्ही आता तुमच्या मोबाईलद्वारे हे चेक करू शकता, तेही तुमच्या आधार कार्डने. फक्त आधार कार्डद्वारे तुम्ही हे चेक करू शकता. ते कसं चेक करायचं आणि त्यासाठी काय प्रोसेस आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी अफसर शेख. मित्रांनो, Social Bhidu या युट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, sas.mahait.org. या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट बॉक्समध्ये दिसेल. इथे आल्यानंतर तुम्हाला इथे थोडं खाली यायचं आहे. खाली तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, लाभार्थी स्थिती. हा जो ऑप्शन आहे लाभार्थी स्थिती, यावरती क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्च बाय आधार नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि हा जो ऑप्शन दिसतोय तुम्हाला आधार नंबरचा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर ज्या व्यक्तीचा तुम्हाला पाहायचा आहे तो आधार नंबर इथे टाकायचा आहे. आता कॅप्चा दिसतोय तो आहे का, तर टाकून जनरेट OTP वरती क्लिक करायचं आहे. तर I get mobile OTP या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्यावरती एक OTP पाठवला जाणार आहे आणि तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. जर OTP येत नसेल तर लक्षात ठेवा, तुमचं रजिस्ट्रेशन हे ऑनलाईन झालेलं नाही, तुमची योजना ऑनलाईन झालेली नाही. ऑनलाईन करण्यासाठी तहसील ऑफिसमध्ये जाऊन तुमची जी काही योजना आहे ती, जी काही स्कीम आहे ती ऑनलाईन करून घ्यावी लागेल, तेव्हाच तुम्हाला इथे पाहता येणार आहे. तर इथे OTP आला आहे, OTP टाकतो आणि गेट डेटावरती क्लिक करायचं आहे. आता OTP successfully verify होईल असं तुम्हाला दिसेल. यावरती 3 डॉट आहेत, तर त्यावरती क्लिक करायचं आहे आणि खाली डेस्कटॉप साईट आहे, त्या ऑप्शनवरती तुम्हाला हे टिक करून अशा पद्धतीने हे कॅन्सल करायचं आहे आणि ते तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही फुल सगळी माहिती ते पाहता येणार आहे. ही माहिती पाहण्यासाठी आपण झूम करूया. झूम झाल्यानंतर पाहू शकता आता सगळी माहिती दिसेल. नाव काय आहे, नंतर स्टेट कुठे राहता, आधार नंबर, नंतर कोणती स्कीम मध्ये तुम्ही बसलेले आहात किंवा तुम्हाला कोणत्या स्कीमचा लाभ भेटतो, अशी सगळी माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. आता ऍड्रेस वगैरे तसेच खाली तुम्हाला ऑप्शन आहे, पाहू शकता. खाली फायनान्शियल इयर हा ऑप्शन दिसेल, त्यामध्ये तुम्ही 24-25, 25-26 अशा पद्धतीचे ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. समजा मी 25-26 सिलेक्ट केलं, त्यानंतर सर्च पर्यायावरती क्लिक करायचं आहे. 25-26 सर्च केल्यानंतर पाहू शकता आता 25-26ला जे काही पेमेंट झालं ते आलेलं सक्सेस झालेलं आहे का, तर सक्सेस झालंय. आता कोणत्या बँकेमध्ये जमा झालंय ते दिसेल, अकाउंट नंबर दिसेल, किती पैसे आले ते पण दिसेल, क्रेडिट डेट दिसेल म्हणजे तारीख दिसेल, कधी आले, ही सगळी माहिती तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. आणि जर फेल झालेला असेल तर कोणत्याही तरी कारणामुळे तो आले नसतील. तर अशा प्रकारचा हा एक महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा भरपूर अशा प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ हे तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.